हॅलो फ्रेंड्स, मी वंदना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बॅकनेकची एक नवीन सुंदर आणि सोपी डिझाईन कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर त्यासाठी हे प्लेन ब्लाऊज पीस घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही ब्लाऊजसाठी ही डिझाईन बनवू शकता. सुरुवातीला मी मागील भागाची मापे तुम्हाला सांगणार आहे. उंची घेतली आहे ते चौदा इंच, छातीचे माप आहे नऊ इंच, कमरघेराचे माप आहे आठ इंच. त्यानंतर शोल्डर इथे मी साडेपाच इंच घेतलेले आहे, गळा रुंदी घेतली आहे सव्वा दोन इंच आणि गळा उंची घेतलेली आहे साडेनऊ इंच. तर अशा तऱ्हेने गळा रुंदी आणि उंची अशा पद्धतीने जोडून घेतलेली आहे. तर या चौकोनामध्ये आता मी गळ्याचा आकार देऊन घेणार आहे. ब्लाऊजचा आतील मेन गळा हा पंचकोनी आकाराचा मी घेणार आहे. तर त्या मेन गळ्यापासून दोन इंच बाहेरील बाजूस असा मटका शेपमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे आणि इथे सेंटरपासून असा कर्व आकार हा कमरेच्या लाईनला जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर आता या आकाराच्या दोन इंच बाहेरून असा मकर शेपमध्ये आकार द्यायचा आहे आणि इथून सेंटरपासूनही दोन इंचावर सेमच कर्व आकार देऊन घ्यायचा आहे. खूपच सुंदर अशी डिझाईन ही बनून तयार होणार आहे, तुम्ही बघू शकताय. आता जो सुरुवातीला मटका शेपमध्ये जो आकार दिलेला आहे तिथून गळ्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर सेंटरपासून कमर लाईनपर्यंतचा हा कर्व आकारही कट करून घ्यायचा आहे. यानंतर आता हे अस्तरचे कापड मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचे आहे. त्यासाठी मी मेन फॅब्रिकचे सेंटरपासून दोन भागात कटिंग करून घेते. बघा, अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर हे दोन्ही अस्तरचे भाग मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने अस्तरचा हा भाग मेन फॅब्रिकला सरळ ठेवून जोडून घ्यायचा आहे. तर इथे मी गळ्यापासून जोडायला सुरुवात करणार आहे. गळ्यापासून अशा पद्धतीने पाव इंचाच्या मार्जिनवरती आपल्याला अस्तरचा भाग हा मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचा आहे. तर इथे मी या गळ्याच्या मेन आकारासाठी गोल्डन गोट लावून घेणार आहे. अशा तऱ्हेने पूर्ण गोल्डन गोट आणि गोल्डन लेसपासून ही डिझाईन मी बनवणार आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे गोटऐवजी लेसही वापरू शकताय. त्यासाठी तुम्ही इथे अस्तरचा भाग मेन फॅब्रिकला गळ्यापासून कमरेपर्यंत जोडून तो उलटवून घ्यावा लागेल. आता इथे मेन फॅब्रिकचे जे एक्स्ट्राचे कापड उरलेले आहे ते आपल्याला अस्तरच्या बरोबर कट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी बघू शकताय तुम्ही कट करून घेतलेला आहे. आता इथे हे गोटसाठी मी गोल्डन कापड क्रॉसमध्ये कट करून पट्टी घेतलेली आहे. त्याची एक बाजू अशा पद्धतीने दुमडून त्याची फिनिशिंग करून घ्यायची आहे. तर अशा तऱ्हेने या पट्टीची एक बाजू पूर्ण फोल्ड करून झालेली आहे. आता ही पट्टी आपल्याला गळावर गोटसाठी जोडून घ्यायची आहे. पाव इंचाचं मार्जिन ठेवून अशा पद्धतीने ही पट्टी गळ्याचा जसा आकार आहे त्या पद्धतीने वळवून आपल्याला जोडून घ्यायची आहे व्यवस्थित. त्यानंतर इथे आकारावरती छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत, त्यामुळे सुंदर गोट आपल्याला बनवता येतो. आता यानंतर आपल्याला एकसारख्या आकारामध्ये बारीक अशी पायपिंग तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय खूप सुंदर अशी कॉन्ट्रास्ट गोल्डनची पायपिंग ही मी बनवलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही बारीक एकसारखी पायपिंग बनवून घ्या.
तुम्ही बघू शकताय खूप सुंदर अशी कॉन्ट्रास्ट गोल्डन कलरच्या कपड्याची पायपिंग मी बनवून तयार केलेली आहे. आता यानंतर इथे आतील बाजू छोटे कट मारून घ्या. आपल्याला या पायपिंगच्या वरील बाजूवरून अजून एक पाव इंचावरती अशा पद्धतीने टीप देऊन घ्यायची आहे. त्यामुळे आपली पायपिंग ही रेडीमेड ब्लाऊजप्रमाणे त्याला सुंदर असा लुक येईल. अशा पद्धतीने मी टीप देऊन घेतलेली आहे. अशाच तऱ्हेने दुसरा भागही मी सेम तयार करून घेतलेला आहे. आता यानंतर मटका गळ्याच्या आतील बाजूचा पॅच तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी व्हिडिओत दाखवलेल्याप्रमाणे मेन फॅब्रिक घडीमध्ये ठेवून त्यामध्ये तयार केलेला भाग हा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि मी दाखवलेल्या पद्धतीने पॅचला आकार देऊन घ्यायचा आहे. या आकारावरून आपल्याला आता पॅचसाठी कटिंग करून घ्यायचे आहे. इथे या पॅचचा आकारही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चेंज करू शकताय. इथे तुम्ही बटरफ्लाय बनवू शकताय किंवा बो सारखा आकारही बनवू शकताय. यानंतर आता जो हा आपण पॅच कट करून घेतलेला आहे याला आपल्याला अस्तर जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने वरील पंचकोनी आकारावरून एक टीप देऊन घ्यायची आहे. त्यानंतर या खालील बाजूच्या कर्व आकारावरून ही एक टीप देऊन घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने मेन आकाराबरोबर हे राहिलेले कापड कट करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित कापड कट करून घेतलेले आहे. आता इथे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत आणि हा भाग अशा पद्धतीने उलटवून हा पॅच आपल्याला सुलट करून घ्यायचा आहे. आता यानंतर या पंचकोनी आकारावरती आपल्याला अशा पद्धतीची लेस लावून घ्यायची आहे. मी अशा पद्धतीने गोल्डन लेस घेतलेली आहे. इथे तुम्ही लेसचा आकार किंवा कलर तुमच्या आवडीप्रमाणे चेंज करू शकताय, बदलू शकताय. यानंतर आता या लेसपासून एक इंचाच्या मार्जिनवरती आपल्याला अशा शेपमध्ये अजून एकदा लेस जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता लेस जोडून तयार केलेली आहे मी. तर आता या कर्व शेपवरतीही आपल्याला अशा पद्धतीने लेस जोडून घ्यायची आहे. खूपच सोपी अशी ही डिझाईन आहे. इथे एक इंचावरती अजून एकदा लेस जोडून घेतलेली आहे. अशा तऱ्हेने सुंदर असा पॅच आपण लेस जोडून तयार केलेला आहे. आता त्यानंतर इथे जो आपण मटका शेप दिलेला आहे त्या शेपच्या दोन इंच बाहेरील बाजूने असा मकर शेपमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे गळ्याला पूर्ण दोन इंचाच्या बाहेरून. अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता मी मकर शेपमध्ये आकार देऊन घेतलेला आहे. इथूनही दोन इंच वरच्या बाजूने असा कर्व आकार देऊन घ्यायचा आहे कमरेच्या वरील बाजूस. दोन्ही बा आता हा भाग या दुसऱ्या भागावरतीच अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आहे आणि हा शेप याच्यावरती देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने हा मकर शेप मी दुसऱ्या बाजूवरही देऊन घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे तुम्ही मकर शेपऐवजी तुमच्या आवडीप्रमाणे थोडा शेप चेंज करू शकताय. तुम्ही पानगळ्याचा सारखा शेप देऊ शकताय किंवा तुम्हाला जो शेप आवडेल तर अशा पद्धतीने तुम्ही तो शेप इथे देऊ शकताय. आता या मकर आकारावरूनच आपल्याला पूर्ण लेस लावून घ्यायची आहे.
तर तुम्ही बघू शकताय खूप सुंदर असा आकार मी लेस लावून तयार केलेला आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या भागावरतीही लेस लावून हा दुसरा भागही मी तयार करून घेतलेला आहे. तर आता यानंतर आपण जो पॅच तयार करून घेतलेला आहे त्या पॅचवरती हे दोन्ही भाग अशा पद्धतीने सेंटरवरती ठेवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे दोन्ही भाग या पॅचला जोडून घ्यायचे आहेत. यासाठी इथे मी सपोर्टला पिना जोडून घेत आहे या शेपवरती. तुम्ही बघू शकताय खूपच सुंदर असा शेप तयार झालेला आहे. खूप छान फिनिशिंग आलेलं आहे डिझाईनला. अशा पद्धतीने पिन जोडून सर्व शेप व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि यानंतर यावरती आपल्याला टीप देऊन हा पूर्ण आकार जोडून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय हा पॅच जोडून आता मी तयार करून घेतलेला आहे. खूप सुंदर असा आकार तयार झालेला आहे. आता या मी पिना सपोर्टसाठी लावलेला काढून घेत आहे. तर इथे सेंटरला एक आपल्याला पॅच लावून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पॅचऐवजी फॅब्रिकचे फुलही बनवून लावू शकता किंवा बोही छोटा बनवून लावू शकता किंवा छोटे बटन लावून त्याच्यावरती दोन लटकन अशा पद्धतीने तुम्हाला जो शेप किंवा जे बटन जे डिझाईन आवडेल त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे लावू शकताय. मी हा पॅच इथे लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय खूप सुंदर असा पॅच लावून इथे तयार झालेला आहे. तर यानंतर इथे आता आपल्याला दोन नॉट तयार करून घ्यायचे आहेत. त्यासाठी लटकनसाठी हा छोटासा चौकोनी तुकडा घेतलेला आहे, तो मधून तिरका फोल्ड केलेला आहे आणि त्याच्यावरतीही लेस लावून घेतलेली आहे. अशा पद्धतीने दुसराही चौकोन तयार करून मध्ये फोल्ड करून त्याच्यावरतीही अशा पद्धतीने लेस तयार लावून घेतलेली आहे. तर यानंतर हे दोन्ही त्रिकोण अशा पद्धतीने नॉटला जोडून लटकन तयार करून घ्यायचे आहे आणि हे नॉट आपल्याला ब्लाऊजच्या गळ्याला जोडून घ्यायचे आहेत. अशा तऱ्हेने तुम्ही बघू शकता दोन्हीही नॉट आपले तयार झालेले आहेत. आता इथे गळ्याला आपल्याला ते जोडून घ्यायचे आहेत. शोल्डरपासून चार इंचावरती हे नॉट आपल्याला दोन्ही बाजूला जोडून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकता इथे दोन्हीही नॉट शिवून जोडून तयार केलेले आहेत. अशा तऱ्हेने आपल्या पूर्ण ब्लाऊजची डिझाईन ही तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर अशी डिझाईन बनवून तयार केलेली आहे. अगदी सोपी सरळ कोणीही बनवू शकेल अशी डिझाईन आहे. तुम्ही कोणत्याही ब्लाऊजसाठी ही डिझाईन बनवू शकताय. प्लेन ब्लाऊजसाठी इथे गोल्डन लेसचा यूज केलेला आहे. त्याच पद्धतीने गोल्डन गोट वापरून सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू असाच एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन. Thank you.